सविस्तरपणे घेणार आहोत Maharashtra सुपरफास्टमध्ये. नाशिकमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा संयुक्त janakrosh morcha काढण्यात आला. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाची सांगता झाली आहे. भ्रष्टाचार, कोयता गँग, drugs विरोधात प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली आहेत. तर गृहमंत्री फडणवीसांनी वेश पालटून गुन्हेगारीने वेढलेल्या नाशिकमध्ये यावं असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केलाय. तर सेना मनसे युतीवरही त्यांनी भाष्य केलंय. त्यामुळे राज्यातील सर्व कार्यक्रम यापुढे संयुक्त होतील असंही राऊत म्हणतात.
यापुढे नाशिक मधला प्रत्येक कार्यक्रम संयुक्तच होणार. nashik नाही तर महाराष्ट्रात होणार. आता काय व्हायचं राहिलंय? दोन भाऊ एकत्र आले,
महाराष्ट्रातले दोन्ही बंधू एकत्र आले आहेत, कार्यकर्ते एकत्र आले आहेत, त्यामुळे महाराष्ट्र यापुढे ठाकरेंच्याच मागे राहील, खासदार sanjay raut यांचं वक्तव्य.
दोन महाराष्ट्राचे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र आले, दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकरेंच्याच मागे जाईल, हा सुद्धा नाशिकनं संदेश दिलेला आहे. शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं कुळ आणि मूळ एकच आहे.
दरम्यान बाळा नांदगावकरांनीही सरकारवर निशाणा साधलाय. ठाकरे बंधू हे शंकराचे दोन डोळे आहेत, त्यांना संपवणं शक्य नाही असं नांदगावकर म्हणतायत.
ज्यांच्या जीवावर तुम्ही या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठे झालात त्यांना तुमच्या किती पिढ्या खाली उतरल्या तरी संपू शकत नाहीत. कारण शंकराचे हे दोन बंधू हे शंकराचे दोन डोळे आहेत आणि आज समोर बसलेला हा शंकराचा तिसरा डोळा आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला संपवायला खूप वेळ जाईल. आणि म्हणून इथं सुरुवात आहे. आता फक्त नेते मंडळी आणि कार्यकर्ते झाले. सन्मान्य raj thackeray आणि uddhav thackeray साहेब जर एकत्र उतरले तर तुमचं काय होईल त्याचा विचार तुम्हीच करा.
nashik मनपातील भ्रष्टाचारामुळे शहर बकाल झालंय असं संजय राऊतांनी म्हटलं. तर नाशिकनंतर पुणे आणि इतर शहरातही असे मोर्चे काढू असंही राऊतांनी म्हटलंय.
सहनशीलतेचा एक बिंदू असतो, एक अंत असतो. नाशिकमध्ये त्या अंतानं टोक गाठलेलं आहे. पुण्यामध्ये अशा प्रकारच्या अंतानं टोक गाठलेलं आहे. nashik नंतर आम्ही अशा प्रकारचा एक विराट मोर्चा पुण्यामध्ये सुद्धा काढणार.
दरम्यान नाशिकमध्ये मनसे आणि शिवसेनेच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मनसे नेते बाळा नांदगावकरांनी सरकारवर ताशेरे ओढले. नाशिकमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडली असं नांदगावकर म्हणतात. तर राज ठाकरेंचा जन्म मुंबईचा, मात्र कर्मभूमी म्हणून त्यांनी नाशिकला पाहिलंय असंही नांदगावकरांनी म्हटलं.
निदान ज्या नाशिकला आपण दत्तक घेतलं होतं त्या नाशिकवरती राज्याच्या प्रमुखांचं आणि मंत्रिमंडळाचं किती लक्ष आहे आणि नक्की नाशिकमध्ये काय चाललेलं आहे यासाठी आज संयुक्त जनमोर्चा शिवसेना उबाठा गटाने आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी या ठिकाणी काढलेला आहे.
तर बाळा नांदगावकरांनी एबीपी माझाच्या उघडा डोळे बघा नीट या टॅगलाईनचा दाखला देत सरकारला नाशिककडे लक्ष द्यावं अशी विनंती केली.
मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय, एबीपी माझाची एक टायटल आहे ना, उघडे डोळा बघा नीट, उघडे डोळा डोळे बघा नीट. मला असं वाटतं या ठिकाणी असणारा जो मीडिया आहे या मीडियाने सुद्धा यांची जी काही चाललेली गोष्टी आहेत त्या उघड आणण्याची आवश्यकता आहे.
तर sanjay raut यांनी डिनो मोरियाला सोबत घेऊन मोर्चा काढावा. खासदार sanjay raut यांच्या टीकेला भाजपचे नवनाथ बन यांनी उत्तर दिलं. नाशिकला बदनाम कराल तर नाशिककर माफ करणार नाहीत असंही बन यांनी म्हटलंय.
sanjay raut जर का ड्रग्सच्या विरोधामध्ये मोर्चा काढणार असतील तर डिनो मोरियाला सोबत घेऊन sanjay raut यांनी मोर्चा काढला पाहिजे. sanjay raut यांनी गांजा ओढून ते या ड्रग्सच्या विरोधात मोर्चामध्ये आलेत का याची टेस्ट आधी मनसेच्या नेत्यांनी करून घ्यावी आणि त्यानंतरच नाशिकमध्ये drugs विरोधामध्ये मोर्चा काढावा.
तर शरद पवारांची राष्ट्रवादी नाशिकमध्ये मोर्चा काढणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारविरोधात पंधरा सप्टेंबरला मोर्चा काढू अशी माहिती रोहित पवारांनी दिली. सोलापुरातील कुर्डू गावकऱ्यांनी आज बंदची हाक दिली आहे. कुर्डू गावाची तुलना बीडच्या प्रकरणाशी करून गावाची बदनामी करणारे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ आज कुर्डू बंदची हाक देण्यात आली. आज संपूर्ण गाव एकमुखाने बंद पाळतोय. गावात पाण्याचा प्रश्न बिकट आहे. पाणंद रस्त्याची कामं अडली आहेत. मात्र मूळ विषय बाजूला ठेवून ajit pawar आणि अंजना कृष्णा यांच्या फोनवरील संवादावर विषय वळलाय अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे.
जे खरे गुन्हेगार आहेत, जे वाळू मा-, काय मुरुम माफिया आहेत मोठ्या प्रमाणावरती, यांचं सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावे. कुर्डूमध्ये जावावं, जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी.
धैर्यशील मोहिते पाटील सोलापूर जिल्ह्याचे वाल्मिक कराड आहेत असा घणाघाती टीका कुर्डूचे माजी सरपंच अण्णा ढाणेंनी केली आहे. तर अकलूज परिसरात सोळा ते सतरा तरुण मुलांची हत्या झाल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.
धैर्यशील मोहिते पाटील अकलूजचा वाल्मिक कराड आहेत का नाही ते अकलूजच्या बी जनतेची बाईट घ्या. ह्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूजमध्ये, ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही. तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे, आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे. ही धाकता तिथली आहे. खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराड आहे. या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
कुर्डूच्या माजी सरपंचांनी केलेल्या आरोपांचं उत्तर कायदेशीर पद्धतीने दिलं जाईल असं प्रत्युत्तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिलंय. हे आरोप कोणी केलेत हे पण पहा असंही धैर्यशील मोहिते यांनी म्हटलं. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा अजित पवारांवर निशाणा साधलाय. अजित पवारांनी अवैध कामाला मदत केली आहे, पदाचा गैरवापर केल्याचा आरोपही दमानिया यांनी केला. तर कुर्डू गावातील उत्खनन हे बेकायदेशीर सुरू होतं असा अहवाल असल्याचंही दमानिया यांनी म्हटलं.
कुर्डू गावातलं जे उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं असा अहवाल देखील आता बाहेर आलाय. आणि मग महत्वाचे प्रश्न जे उरतात की अजित पवारांनी जो फोन करून धमकी देण्याचा प्रकार जो केला होता तो कितपत योग्य आहे. म्हणूनच मी आता प्रशांत भूषणशी बोलून त्यांच्याकडनं मी पिटिशन मागवून मी ते सोलापूरला फाईल करून अजित पवारांवर कारवाईची मागणी करणार आहे.
आणि आता मुंबईतली एक बातमी येते. मुंबई विमानतळावर spicejetच्या एका विमानाचा अपघात टळलाय. गुजरातच्या कांडला इथून मुंबईतल्या कडे या विमानाने उड्डाण घेतलेलं आणि हवेतच विमानाचं एक चाक निखळलं, मात्र त्यानंतरही विमानाने आपला प्रवास पूर्ण केलाय आणि मुंबई विमानतळावर या विमानाचं यशस्वीरित्या लँडिंग झालेलं आहे. या विमानातले सर्व प्रवासी सुखरूप आहेत अशी माहिती spicejet कडनं देण्यात आली आहे. जालन्यामध्ये आदिवासी समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देऊ नका या मागणीकरता समाज बांधव आक्रमक झाले. शहरातील अंबड चौफुली इथून पायी मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिलांसह इतर नागरिक सहभागी झाले. बंजारा समाजाच्या मागणीला आदिवासी समाजाचा विरोध आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलाय. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं या मागणीकरता आंदोलन झालं. जालना रोडवरील केम्ब्रिज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळाला. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅझेट, कुणबी प्रमाणपत्र, बंजारा समाजाचे प्रश्न या मुद्द्यांवरून ज्येष्ठ ओबीसी नेते आणि माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी राज्य सरकारवर तसंच मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
भुजबळ साहेब सांगतात की लोकशाही आहे इथे, जरांगेशाही नाही. जरांगेशाहीच आली भुजबळ साहेब, जरांगेशाही आहे महाराष्ट्रामध्ये. अरे ओबीसीचं मी नेतृत्व करतो गेले पंचवीस तीस वर्ष भुजबळ साहेब. तुम्हाला भटके मुक्त माहित नाही, तुम्हाला छोटा छोटा बारा बलुतेदारचं नाव तुम्ही घेत नाही कधी. तुम्ही सुद्धा एका समाजाचेच नेतृत्व करताय.
तर मराठा समाजातले ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, समाजातले उच्च शिक्षित धुरीण यांना आज मंत्री भुजबळांनी आवाहन केलं. मराठा आरक्षणाच्या मागणीवर नेत्यांनी बोलायला हवं असं भुजबळ म्हणतायत. मराठा समाजाला वेगळं दहा टक्के आरक्षण दिलं, त्यानंतर ओबीसीत समावेश करण्यासाठी आंदोलन केलं गेलं. वेगळं दहा टक्के आरक्षण नकोच का, ईडब्ल्यूएस आरक्षण रद्द करायचं का, असा थेट सवाल त्यांनी विचारलाय. यावर मराठा समाजातल्या ज्येष्ठ नेत्यांनी, शिकलेल्यांनी, आरक्षण विषयातल्या समजणाऱ्यांनी बोलायला हवं असंही आवाहन भुजबळांनी केलंय.
तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? आम्हाला मराठा आरक्षणसुद्धा नको, आम्हाला ई डब्ल्यू एससुद्धा नको, आम्हाला ओपनचं सुद्धा नको, आम्हाला फक्त ओबीसीचं पाहिजे. बोला ना ते.
लातूरमधील रेणापूरच्या वांगदरीमध्ये भरत कराडच्या कुटुंबियांचं छगन भुजबळांनी सांत्वन केलंय. ओबीसी आरक्षणासाठी भरत कराड यांनी आत्महत्या केली होती. यानंतर भुजबळांनी कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. यावेळी धनंजय मुंडे उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सचिन खरात यांनी लातूरमधील वांगदिरी गावामध्ये जाऊन ओबीसी समाजाचे कार्यकर्ते भरत कराड यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. भरत कराड यांनी ओबीसी आरक्षणासाठी आत्महत्या केली होती. खरातांनी कराड कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. यावेळी खरातांनी कराड कुटुंबाला दहा लाखांची मदत करण्याची आणि एक शासकीय नोकरी द्यावी अशीही मागणी केली. मराठा आणि कुणबी यावरून संपूर्ण राज्यभरात वादंग सुरू झालाय असं असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सापडलेल्या कुणबी नोंदींमध्ये अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत. एका गावातल्या कुणबी नोंदीमध्ये दुसऱ्याच गावातील नागरिकांची नावं आढळून आली. असे प्रकार कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक गावांच्या बाबतीत झाल्याचा दावा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडने केलाय. मोडी लिपीचे भाषांतर करताना नाव देखील चुकल्याचं समोर आलंय. याबाबत स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडने मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहिलंय आणि विनंतीही केली आहे. सातारा गॅझेटियरबाबत मंत्री शिवेंद्र राजे भोसले आणि पुण्याच्या विभागीय आयुक्तांची पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली. पश्चिम महाराष्ट्रातील कुणबी नोंदी तपासण्यासाठी सातारा गॅझेटियरचा आधार घ्यावा अशी मागणी मनोज जरांगे यांची आहे. या मागणीला अनुसरून राज्य शासनाने पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना अहवाल तयार करण्याचे आदेश दिले. या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या विभागीय आयुक्त कार्यालयात ही बैठक घेण्यात आली. राज्य सरकारने चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर केलं. ठाण्याचं अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे, तर पुणे, कोल्हापूर आणि nashik सर्वसाधारण गटासाठी राखीव ठेवण्यात आलंय. साताऱ्यात महिला मागासवर्गीय उमेदवारासाठी अध्यक्षपद राखीव ठेवण्यात आलं. एकूण आठ वर्ग समूहासाठी चौतीस जिल्हा परिषद अध्यक्षपदांचं आरक्षण जाहीर झालंय. खुल्या गटासाठी सोळा अध्यक्षपद राखीव असून त्यातील सात अध्यक्षपदं महिलांसाठी राखीव ठेवण्यात आली.
रायगडच्या रोहा शहरात नव्याने उभारलेल्या सी डी देशमुख सभागृहाचं उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते आज उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत महायुतीतील राष्ट्रवादी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांची नावं छापण्यात आली आहेत. मात्र मंत्री भरत गोगावलेंचं नाव या पत्रिकेत नसल्यानं त्यांना डावलल्याची चर्चा आहे. त्यामुळे रायगडच्या पालकमंत्री पदाच्या वादामध्ये असलेली राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना अजून एकमेकांच्या कार्यक्रमात दूर राहतानाच पाहायला मिळते. मुंबई महापालिकेच्या संदर्भात भाजपकडनं सातत्याने चाचपणी करण्यात येते. ते मंगळवारी मुंबई भाजपकडनं विजयी संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत वर्षा निवासस्थानी मुंबई भाजपची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी या मेळाव्याबाबत चर्चा झाली आहे. मुख्यमंत्र्यांसह केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री बावनकुळे, मंत्री आशिष शेलार आणि मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम बैठकीला उपस्थित होते. लाडकी बहीण योजनेचं सरकारकडून हायकोर्टामध्ये आज समर्थन करण्यात आलं. योजनेला आव्हान देणारी याचिका फेटाळून लावण्याची विनंती सरकारने केली. राज्याचं आर्थिक आरोग्य चांगलं असल्याचा दावा सरकारने प्रतिज्ञापत्राद्वारे केलेला आहे. संजय राऊतांविरोधात शिंदेंची शिवसेना मुंबई पोलीस आयुक्तांना पत्र देणार. राऊतांनी नेपाळच्या हिंसाचारावरून केलेल्या प्रक्षोभक वक्तव्याविरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी पत्रातून करण्यात आली आहे. नेपाळसारखी घटना देशात आणि मुंबईत होण्याची शक्यता राऊतांनी वर्तवली आणि माती भडकवण्याचं काम ते करतायत असा आरोप शिवसेनेने केला आहे.
देशद्रोहाची जेवढी कलम आहे ती त्यांच्यावर लावली जावीत. एकतर ही व्यक्ती मानसिकरित्या रोगी आहे हे जाहीर करावं किंवा हा माणूस सातत्याने देशद्रोही आहे हे हे जाहीर करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
मुंबईच्या प्रभादेवीत सर्कलच्या सुशोभीकरणावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचं समोर आलं. काल संध्याकाळी हा राडा झाल्याची माहिती आहे. प्रभादेवी सर्कल येथील कामावरनं दोन्ही गटात वाद झाल्याचं सांगण्यात येत आहे. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा वर्क ऑर्डर असल्याचा दावा करण्यात आला. या राड्यानंतर दादर पोलीस ठाण्यात दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन वर्षांपूर्वी प्रभादेवी येथे सदा सरवणकर आणि महेश सावंत यांचा वाद झालेला. दोन्ही गटाच्या वादामुळे वारंवार माहीम दादर विधानसभा चर्चेत राहिली आहे. शिवडी वरळी उन्नत मार्गामधील एल्फिन्स्टन ब्रिज परिसरातील बाधित दोन इमारतीतल्या रहिवाशांचं पुनर्वसन त्याच परिसरातील म्हाडाच्या उपलब्ध सदनिकांमध्ये करण्याचा प्रस्ताव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मान्य केला. लक्ष्मी निवास आणि हाजी नुरानी चाळ या बाधित इमारतींमधील एकूण त्र्याऐंशी प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन आता त्याच परिसरात होणार आहे. उपमुख्यमंत्री शिंदेंनी हा प्रस्ताव मान्य केला आहे, त्यामुळे बाधित इमारतींमधल्या रहिवाशांना दिलासा मिळतोय. वरळी शिवडी कनेक्टर उभारणीसाठी एल्फिन्स्टन ब्रिज पाडण्यात येणार आहे आणि पिलर उभारणी करताना लक्ष्मी निवास आणि हाजी नुरानी चाळ या दोन इमारती बाधित होणार आहेत. मुंबईतल्या एल्फिन्स्टन कामामुळे परिसरातील जवळपास एकोणीस इमारती बाधित होणार आहेत. जोवर त्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न सुटत नाही तोवर पाडकामाला आमचा विरोध असेल अशी भूमिका रहिवाशांनी स्पष्ट केली. या संदर्भात आमदार कालिदास कोळंबकर यांनी माहिती दिली.
जनतेच्या ह्याच्या ब्रेनमध्ये ही हवा का पाठवली मला ते सांगा. ह्या शंभर शंभर वर्षाच्या बिल्डिंग आहेत. उद्या हे खोदकाम चालू झाल्यानंतर त्या बिल्डिंगा व्हायब्रेशन होणार, बिल्डिंग कमको कमकुवत होणार. ती जबाबदारी शासनाने घेऊन तेही डेव्हलप करावं ह्या मताचा मी आहे.
याच बातमीसोबत एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आणखी काही घडामोडींचा आढावा घ्यायचा.